नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा यशोमार्ग या आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा म्हणजे मानस तर नव्हता, पण मागच्या ज्या व्हिडिओला माझ्या पाठीमागच्या सर्वात जास्त ज्या कमेंट आल्या त्या म्हणजे, सर मुलाखतीला जावं की नाही, जर आम्ही मुलाखतीला गेलो आणि जर समजा नाही गेलो तर आम्ही सेकंड फेजमधून बाहेर पडणार का? कारण की मुलाखतीची भीती कोणालाच नाही आहे. मुलाखतीमध्ये काय होणार आहे या भीतीने जवळपास सर्वजण मुलाखतीला जायचं म्हणजे जास्त करून टाळत आहेत. ज्यांची तयारी आहे, कशाची तयारी आहे हे नेमकं सांगण्याची गरज तुम्हालाही माहिती आहे, काहीच नाही आहे की ज्यांची तयारी आहे, ज्यांची कॅपॅसिटी आहे, ज्या गोष्टी ते करू शकतात तर ते विद्यार्थी बिनधास्त आहेत. पण जे खरंच म्हणजे गोरगरीब आहेत, जे पैसा भरणे किंवा ह्या गोष्टी करू शकत नाही, असे आता म्हणजे इंटरव्ह्यूची तर त्यांना यादी लागावी मला तरी वाटत नाही त्यांना अशी अपेक्षा होती, कारण की त्यांना माहीत होतं इंटरव्ह्यूमध्ये काय होईल आणि काय नाही. तर तर आता सर्वात जास्त आशा आहे ती सेकंड फेजवर. मित्रांनो, आशा असणे तुम्हाला माहिती आहे चांगलं आहे, कोणत्या गोष्टीचे स्वप्न बघितले पाहिजेत, आशा ठेवली पाहिजे. पण त्या गोष्टी घडताना उशीर होतो, फ्रस्ट्रेशन वाढतं आहे, त्याच्यानंतर माणूस डिमोटिवेट व्हायला लागतो. पण अशी कोणती गोष्ट तुमच्या बाबतीत घडू नये अशी माझी इच्छा आहे. आणि हा व्हिडिओ बनवण्याचं कारण म्हणजे ज्या माझ्या भावा-बहिणीच्या मित्रमैत्रिणीच्या मनामध्ये एक संभ्रम आहे की मुलाखतीला जावं की नाही जावं, त्याच्यानंतर जर आपण मुलाखतीला गेलो तर आपल्याला सेकंड फेजला संधी मिळेल का नाही मिळेल, त्याच्यानंतर जर मुलाखतीला गेलो नाही तर मग आपण परत त्याच्यामधून बाहेर पडू का, तर असे भरपूर प्रश्न आहेत. दोन तीन प्रश्न जे सर्वांच्याच मनामध्ये की मुलाखतीला जावं की नाही. पहिला प्रश्न, गेलो तर आपण भरती प्रक्रियेमधून बाहेर पडू का, नाही गेलो तर आपण अपात्र होऊ का? तर त्याच गोष्टीचे दोन तीन प्रश्न जे आहेत मित्रांनो तुमच्या मनामध्ये, ते मी तर त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर नाही आवडला तर डिसलाईकसुद्धा करा. कमेंटमध्ये तुम्हाला जर तुमची नाराजी असेल तर तीसुद्धा तुम्ही व्यक्त करू शकता, कारण की व्यक्त होणं महत्त्वाचं आहे मित्रांनो. चला तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा मित्रांनो, सात आठ दोन हजार चोवीसला तुम्हाला माहीत होतं की With interview ची जी लिस्ट आपली लागलेली आहे मित्रांनो, आणि त्यामध्ये सर्वांना माहिती असल्याप्रमाणे त्यामध्ये काही वेगळं सांगायची गरज नाही की चार हजार आठशे एकोणऐंशी रिक्त पदं होते मित्रांनो, तुम्हाला माहीत होतं. त्यासाठी सात हजार आठशे पाच उमेदवारांची शिफारस करण्यात आलेली आणि टोटल एक हजार शहाण्णव संस्था आहेत. आणि याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की अकरा शैक्षणिक संस्थेतील त्रेचाळीस पदासाठी मित्रांनो त्यांनी जी माघार घेतली होती त्यामुळे इथं काही लिस्ट त्यांची लावलेली नाही आहे. तर हा झाला प्रश्न. आता हे तुम्ही आपण बघू शकता, हे प्रसिद्धीपत्रक तुम्ही सर्व वाचा मित्रांनो. यामध्ये असं कुठंच नमूद केलेलं नाही आहे की भरती प्रक्रियेला म्हणजे तुम्ही मुलाखतीला जर गेले तर तुम्ही नेक्स्ट राऊंडमधून बाद होणार किंवा मुलाखतीला जर नाही गेले तर त्यामधून सुद्धा तुम्ही बाहेर होणार, असं या प्रसिद्धीपत्रकामध्ये कुठेही मेन्शन केलेलं नाही आहे. संस्थेविषयी माहिती तुम्हाला स-, सर्व लिस्ट आलेली आहे, तुम्हाला किती प्रिफरन्स आलेले आहे ते सुद्धा समजलेलं आहे, पण कुठेही असं मेन्शन नाही मित्रांनो. आणि तुम्हाला माहिती आहे की कॉल येणं सुद्धा सुरू झालेलं आहे, कारण की एस ओ पी जाहीर झालेली आहे. नऊ ते एकतीस ऑगस्टपर्यंत सर्वांना माहिती आहे मित्रांनो की आपल्याला इंटरव्ह्यूसाठी बोलावण्यात येणार आहे. तर आता बघा, पहिली गोष्ट, तुम्ही मुलाखतीला गेले किंवा नाही गेले याच्यामुळे कोणताही कॅन्डिडेट, कोणताही माझा भाऊ बहीण, कोणताही माझा मित्र मैत्रीण कोणीसुद्धा या भरती प्रक्रियेच्या सेकंड फेजमधून बाहेर पडणार नाही. परत एकदा सांगतो, तुम्ही मुलाखतीला गेले नाही गेले तरीसुद्धा कोणीसुद्धा यामधून बाहेर पडणार नाही. आता यामधून बाहेर सेकंड फेजमधून कोण भरती प्रक्रियेमधून पडणार ते सुद्धा तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो बघा, <clears throat> एक ते पाच, सहा ते आठ आणि नऊ ते बारा असे तीन टप्पे मित्रांनो. तर आता समजा कोणी मुलाखतीला गेलंय आणि त्याने तिथं सिलेक्शन झालंय, समजा एक ते पाचमध्ये जर तुमचं सिलेक्शन झालंय तर एक ते पाचसाठी तुम्ही नेक्स्ट राऊंडमधून तर ॲटोमॅटिकली समजा बाहेर पडलेले आहात, पण तुम्ही सहा ते आठ आणि नऊ ते बारासाठी तुम्ही तिथे सेकंड राऊंडला पात्र आहात मित्रांनो. म्हणजे जे दहा टक्के नंतर समजा आपलं सेकंड फेज येणार आहे त्यासाठी तुम्ही बिलकुल पात्र आहात. एक ते पाचसाठी तुमचं सिलेक्शन झालेलं आहे, तुम्ही जॉईनिंगसुद्धा केली आहे, जॉईनसुद्धा केलं आहे, पण तुम्ही सहा ते बारासाठी पात्र असणार आहात. तुम्ही या सेकंड फेजमधून अपात्र होणार नाही मित्रांनो. खूप सोपं गणित आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, जर तुम्ही सहा ते आठसाठी गेले इंटरव्ह्यूला, संस्थेमध्ये तुमची निवड झालेली आहे, निवडसुद्धा झाली तरी तुम्ही सेकंड से फेजसाठी पात्र आहात. पण कोणत्या कंडिशनमध्ये? एक ते पाचमधून तुम्ही अपात्र होऊन जासाल. एक ते पाचसाठी तुम्हाला कोणत्याही सेकंड राऊंडमध्ये कोणताही ऑप्शन येणार नाही, ते ऑप्शन तुमचे तिथे तुम्हाला माहिती आहे की फ्रीज होऊन जातात. सहा ते आठवाले नऊ ते बारासाठी मित्रांनो क्वालिफाय म्हणजे पात्र आहेत, ते समोरच्या सेकंड फेजला नऊ ते बारासाठी अप्लाय करू शकतात. म्हणजे एक ते पाचवाले सहा ते बारासाठी अप्लाय करू शकतात, सहा ते आठवाले नऊ ते बारासाठी अप्लाय करू शकतात, पण ते एक ते पाचसाठी अप्लाय करू शकत नाही सेकंड फेजला, म्हणजे ते पात्र असणार नाही.
आणि तिसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की हे कॅन्डिडेट शंभर टक्के सेकंड फेजमधून बाहेर होणार. कोणते होणार मित्रांनो? जो विद्यार्थी नऊ ते बारासाठी With interview कोणत्याही संस्थेवर गेलेला आहे, त्याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्याची निवड झाल्यानंतर त्याने तिथे जॉईनिंग केलेली आहे, तर नऊ ते बारा या कंडिशनमध्ये तो विद्यार्थी जो आहे मित्रांनो तो सेकंड फेजमधून, म्हणजे सेकंड फेजच काय, त्याच्यानंतर होणाऱ्या प्रत्येक फेरीमधून तो बाद होणार आहे. तर तो सेकंड फेजला एलिजिबल असणार आहे का? तर तो सेकंड फेजला एलिजिबल असणार नाही. कोणता विद्यार्थी जो नऊ ते बारामध्ये संस्थेवर गेला आहे With interview, ज्याचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ज्याने जॉईनिंग घेतलेली आहे, तो नऊ ते बारावाला कॅन्डिडेट सेकंड फेजला एलिजिबल असणार नाही आहे. आणि जे इंटरव्ह्यूला गेले, ज्यांची निवड नाही झाली आहे, असे उमेदवार पात्र असणार आहेत. फक्त ज्याने जॉईनिंग घेतलेली आहे तेच उमेदवार अपात्र होणार आहे. परत एकदा रिपीट करतो मित्रांनो, या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत, पण तरी भरपूर भरपूर माझे भाऊ बहीण किंवा मित्रमैत्रीण असे आहेत की ज्यांना कधी कधी कन्फ्युजन होतं की आपण मुला मुलाखतीला जायचं की नाही जायचं आहे. तर त्यांना सांगतो की एक ते पाचसाठी सिलेक्शन झालं तरी तुम्ही सहा ते बारासाठी सेकंड फेजला अप्लाय करू शकता, तुम्ही त्यासाठी एलिजिबल आहात, शंभर टक्के आहात. सहा ते आठवाले एक ते पाचसाठी अपात्र होसाल, not eligible राहतील सेकंड फेजला, पण नऊ ते बारासाठी ते एलिजिबल राहणार. आणि नऊ ते बारावाले एक ते आठपर्यंत तर not eligible, ते तर शंभर टक्के असणार आहे, पण नऊ ते बारावाले हे सेकंड फेजला नऊ ते बारामधून सुद्धा अपात्र होणार आहेत. पण कोणते? ज्यांनी जॉईनिंग घेतली ते. एक ते पाचवाले जॉईनिंग घेतलेले सुद्धा पात्र असणार आहे नेक्स्ट राऊंडला हायर याच्यासाठी पोस्टसाठी, आणि सहा ते आठवाले सुद्धा पात्र असणार आहेत हायर पोस्टसाठी जॉईनिंग घेतली तरीसुद्धा. जसं तुम्हाला माहिती आहे की फर्स्ट राऊंड, कन्व्हर्जन राऊंड आणि विदाऊट इंटरव्ह्यू राऊंडवाले भरपूर विद्यार्थी म्हणजे टॉपर जवळपास एकशे बहात्तरवाली मुलगीसुद्धा, कारण त्यांचं तर सिलेक्शन तिकडे झालंच असतं, झालेलं असणारच आहे, पण तरी इकडे ते सहा ते आठसाठी नऊ ते बारासाठी इलिजिबल आहात. तसे तुम्ही सेकंड फेजला इलिजिबल आहात मित्रांनो. दुसरी आनंदाची गोष्ट ही आहे, तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी माझ्या जॉईनिंगवरून सांगतो किंवा माझी जशी निवड झालेली आहे की माझी दोन हजार अठरामध्ये रेल्वेमध्ये माझं सिलेक्शन झालेलं आहे दोन हजार अठराच्या भरतीनुसार, आणि दोन हजार अठरा झाल्यानंतर दोन हजार एकोणावीसला लगेच भरती आली. तर त्यामध्ये असं झालं की आम्हीसुद्धा कन्फ्युजन होतो, कारण की निकाल लागला, त्याच्यानंतर कोरोना आला, कोरोनामध्ये आमची भरती प्रक्रिया रखडल्या गेली. आणि काय होतं की नवीन ॲड आली ना मित्रांनो की माणसाच्या मनामध्ये हा संभ्रम निर्माण होतो की नवीन ॲड आली आहे, आता त्याच मुलांचं सिलेक्शन होणार, आपण त्या फेरीमधून म्हणजे आपल्या जी होते पहिलं दोन हजार अठराचं सिलेक्शन माझं जे झालं आहे तर त्यामधून आपण नक्की बाहेर पडणार, असा आमच्या मनामध्ये खूप संभ्रम होता. आम्ही पण टेन्शनमध्ये होतो, कारण की दोन हजार अठराची भरतीचं झालं पहिलं, कोरोना आला, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसचं नोटिफिकेशन आलं. आणि असं असतं की सेकंड नोटिफिकेशनच्या अगोदर जर भरती नाही झाली तर त्या जागा काय करतात, तिकडे मर्ज करतात. असं आतापर्यंत घडलेलं आहे आणि माझ्या स्वतःच्या अनुभवावरून सांगतोय.
आणि आम्ही सुद्धा त्याच टेन्शनमध्ये होतो की एक वर्ष गेलं आहे आणि आता नोटिफिकेशन नवीन आलं आहे, आता आपण ह्या फेरीमधून बाद पडू आणि ह्या वॅकन्सी पुढे जाणार आणि आपलं नुकसान होणार. अशा टेन्शनमध्ये असतानाच रेल्वे बोर्डाने काय केलं आर आर बीने की एक लेटर काढलं की दोन हजार अठराची जी व्हॅकन्सी होती त्या व्हॅकन्सीमधून कोणतीही जागा जर खाली झाली, एक जागासुद्धा खाली झाली तर शेवटपर्यंत ही भरती प्रक्रिया जी मित्रांनो, त्यांनी प्रॉपर असा जी आर म्हणजे लेटर दिलेलं होतं, एक रिझॉल्युशन दिलेलं होतं जी आर गव्हर्नमेंटचा की ती भरती प्रक्रिया दोन हजार अठरामधूनच भरल्या जाईल. आणि आताची कंडिशन सांगतो, दोन हजार एकोणीसचे मुलं आमच्या डिपार्टमेंटला जॉईनिंग झाले आहेत, पण अजूनसुद्धा दोन हजार अठराचे मुलंसुद्धा जॉईनिंग करत येत आहेत. म्हणजे तसा प्रॉपर जी आर काढला होता, जवळपास त्या आता सहा वर्ष झाले, सात वर्ष झाले या गोष्टीला, पण आतापर्यंत पण ही भरती प्रक्रिया अजून सुरू आहे. त्यामुळे सेकंड फेज जो आहे हा शंभर टक्के एकशे एक टक्का सेकंड फेज जो आहे मित्रांनो, आणि असा दावा करतो मी की सेकंड फेज हा जो होईल हा टेट टूवरच होईल. जे टेट टूच्या पात्र अपात्र गैरहजर काय त्या व्हॅकन्सी असतील, दहा टक्के कपात झालेल्या असतील, साधन व्यक्ती असेल, भरपूर विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार मित्रांनो. नाराज होण्याची कोणतीही गोष्ट नाही आहे. ज्यांची ऐपत असेल, मी तर म्हणेल संस्थेवर प्रत्येकाने जायचं आहे, संस्थेवर प्रत्येकानं जायचं आहे, कारण की कोणती संस्था कशा प्रकारचा निवड प्रक्रिया राबवेल तुम्हाला माहिती नाही. कारण की आपण पैशाच्या आपण आपली म्हणजे मानसिकता बनलेली आहे आणि ती बरोबर पण आहे, ती काही चुकीची नाही आहे की संस्थेवर पैसाच चालतो, आपली मानसिकता बनलेली आहे, ती मानसिकता बनण्याच्या बनण्याच्या मागे कारणे सुद्धा आहेत मित्रांनो. पण एखादी संस्था जर तुम्ही गेले, प्रॉपर इंटरव्ह्यू झाला आणि तुमचं जर समजा त्यांना इंटरव्ह्यू डेमो आवडला की नाही बाबा याच्यामध्ये क्वालिटी आहे, तर एखादी संस्था जी असते मित्रांनो, प्रत्येक गोष्टीला अपवाद जसा असतो तसा अपवादात्मक स्थितीमध्ये तुमचं सिलेक्शन डेमोवर किंवा इंटरव्ह्यूवर सुद्धा होऊ शकतं. त्यामुळे जेवढ्या माझ्या भाऊ बहिणीचं, मित्रमैत्रिणीचं, प्रत्येकाचं सात हजार आठशे पाच कॅन्डिडेट रिकमेंडेड केलेले आहेत, त्या प्रत्येकांना विनंती करतो, थोडा खर्च होईल कारण की तुम्हाला इंटरव्ह्यूला जायचं आहे, दहा ठिकाणी जायचं आहे, कोणाला तीन ठिकाणी जायचं आहे, पाच ठिकाणी, सरासरी आपण पकडू की पाच ठिकाणी कोणाला जायचं आहे. मी तर म्हणेल ज्यांना दहा संस्था आल्या त्यांनी दहा संस्थेमध्ये जायचं आहे इंटरव्ह्यू द्यायला, ज्यांना पाच आलेल्या पाच, ज्यांना एक आलेली एक, प्रत्येक विद्यार्थ्यांनी एकानंही मिस करायचं नाही मित्रांनो. एक्स्ट्रीम कंडिशन असेल, कोणाच्या घरामध्ये काही दुःखाचं हे असेल किंवा हे असेल तरच तुम्ही टाळा, नाहीतर मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो, प्रत्येक संस्थेमध्ये तुम्ही जा, इंटरव्ह्यू द्या, तिथलं लोकेशन घ्या, सर्वांशी कॉन्टॅक्ट करा, जे विद्यार्थी इंटरव्ह्यूला आलेले आहेत त्यांच्याशी काय विचारपूस झालेली आहे. यामुळे काय होईल, पूर्ण पूर्ण राज्यातले कॅन्डिडेट एकमेकांशी जॉईंट होतील मित्रांनो. एक ग्रुप बनवा आणि तिथं बघा, डिस्कशन करा त्या संस्थेविषयी. मी परत तुम्हाला विनंती करतो की तुम्ही जा, तुमचं हजार रुपये तुमचं प्रत्येक जाण्याला दहा हजार जातील तुमचे. काही काही ठिकाणी कोणाला जवळ असेल, दूर असेल, मान्य करतो दहा हजार काही कमी रक्कम नाही आहे दहा ठिकाणी संस्थेला जायचं म्हटल्यानंतर, पण तुम्हाला जायचं आहे, इंटरव्ह्यू द्यायचा आहे, अनुभव तर घ्या ना, अनुभव घ्या, बघा. आणि जर कुठं एका ठिकाणी जरी पैशाची मागणी झाली पहिल्याच ठिकाणी, तर मी तुम्हाला चॅलेंज म्हणतो की तुम्ही बाकीच्या नऊ ठिकाणी जाऊ सुद्धा नका.
जर तुम्हाला समजा एखाद्या संस्थेवर तुम्ही गेले, पहिल्या संस्थेमध्येच तुम्हाला जर विचारपूस झाली पैशासाठी, तर बाकीच्या नऊ संस्थेवर तुम्ही जाऊसुद्धा नका. कारण की अनुभव घ्या ना, अनुभव घेतल्याशिवाय आपण हे नाही म्हणू शकत की सर्व संस्था पैशावर चालतात. अनुभव घ्या, त्याच्यानंतरच निर्णय घ्या. पण माझं मन आहे की तुम्ही जा, कारण की तुम्ही या भरती प्रक्रियेमध्ये गेल्यानंतर किंवा न गेल्यानंतर सेकंड फेजवर तुमचा काहीसुद्धा परिणाम होणार नाही आहे. तर माझ्या सर्व भाई भावी शिक्षक भाऊ बहीण मित्रमैत्रिणी यांना विनंती आहे की तुम्ही जा आणि तिथला अनुभव घ्या आणि टेट थ्रीची सुद्धा तयारी सुरू ठेवा. टी ई टी ज्यांची पास नसेल तर टी ई टीसुद्धा तयारी सुरू ठेवा, अभ्यास सुरू ठेवा, त्याच्यासोबत लेक्चर आपला इंटरव्ह्यूची आणि डेमोची सुद्धा तयारी सुरू ठेवा. तुम्हाला कॉल यायला सुरुवात झालेल्या असतील, सर्व डॉक्युमेंट वगैरे व्यवस्थित घेऊन जा. आणि दुसरी गोष्ट, ही गोष्ट कोणीच सांगणार नाही, जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूला जाताना स्वतःच्या जीवापेक्षा जास्त तुमचे डॉक्युमेंट सांभाळा, कारण की एक जर डॉक्युमेंट गहाळ झालं तर त्याची किंमत खूप मोठी चुकावं लागते मित्रांनो. त्यामुळे जाताना प्रवासामध्ये झोपताना बॅग सोबत ठेवा, बॅग कुठेही दूर ठेवू नका, बॅग सोबतच राहू द्या आणि कागदपत्रे तुमचा जीव सांभाळून सर्व गोष्टी करा. पण इंटरव्ह्यूला जा, संधी सोडू नका. ओके, तुम्ही अपात्र, मी सांगितलंय कोण अपात्र कोण पात्र नाही होणार आहे नाही होणार आहे. फक्त नऊ ते बारावाले जॉईनिंग घेतलेलेच फक्त सेकंड फेजमधून बाद होतील, बाकीच्यांना सर्वांना संधी मिळणार आहे. सेकंड phase येणार आहे, खूप जास्त वॅकन्सी आहे मित्रांनो. पात्र अपात्र गैरहजर जे आहेत मित्रांनो त्यामधून, कारण तुम्ही बघू शकता की फर्स्ट राऊंडवाले, कन्व्हर्जन राऊंडवाले, विदाऊट इंटरव्ह्यूवाले भरपूर कॅन्डिडेट सध्या आलेले आहेत, तेवढ्या वॅकन्सी खाली होऊ शकतात. त्याच्यानंतर दहा टक्के कपात आहे मित्रांनो, म्हणजे ह्याच वॅकन्सी दहा बारा हजार होत आहेत. त्याच्यानंतर साधन व्यक्तीच्या जवळपास चार हजार काहीतरी जागा आहेत, तर त्या पण सुद्धा जागा तुम्ही बघू शकता की चौदा पंधरा हजार जागा जर सरकारनं व्यवस्थित नियोजन केलं तर सेकंड फेजमध्ये एवढ्या जागा परत भरू शकतात. विथ इंटरव्ह्यूची यादी परत येणार आहे मित्रांनो, ही काय झाली असं नाही आहे, परत विथ इंटरव्ह्यूची यादी येणार आहे. तर सर्वांनी तयारीत राहा. टी ई टी आता येणार आहे, जे पास नसतील ते टी ई टी पास करण्याचा प्रयत्न करा. टेट नंतर होणार आहे, चांगला स्कोअर करून परत तिथं सिलेक्शनाचा चान्स होतील, ते पण प्रयत्न करा. आणि जे कोणी स्पर्धा परीक्षेचे बाकी सरळ सेवेची तयारी करत असतील, एम पी एस सीची तयारी करत असतील, त्यांनी सुद्धा कोणतीही संधी सोडायची नाही मित्रांनो. तर असा व्हिडिओ होता, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. गावाकडे सुट्ट्यावर आलेलो आहे मित्रांनो, शेतात बनवून एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये हा व्हिडिओ बनवत आहे, त्यामुळे थोडेसे पक्ष्यांचे वगैरे आवाज तुम्हाला बॅकग्राऊंडमध्ये आवाज येत असेल तर त्याबद्दल थोडंसं माफी मागतो. आणि परत एकदा सर्वांना विनंती आहे, सर्वांनी इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे आणि अनुभव घ्या आणि सिलेक्शन आपलं पक्कं झालं तर सोन्याहून पिवळा आणखी का असणार आहे मित्रांनो, तर त्यामुळे जा आणि अनुभव घेऊन या एकदा. ओके, असा व्हिडिओ होता मित्रांनो. आशा करतो सर्वांना हा व्हिडिओ नक्की आवडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका आणि बेल आयकॉनसुद्धा दाबा, कारण की माझ्या व्हिडिओचे नवीन नोटिफिकेशन जेव्हा येतील ते तुमच्यापर्यंत सर्वात पहिले पोहोचतील. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझ्या भावी शिक्षकांना मुलाखतीसाठी आणि डेमोसाठी खूप खूप शुभेच्छा. ओके, धन्यवाद.